पुण्यामध्ये जो प्रकार झाला तरी बलात्कार झाला संजय सावकार होतच राहतात देशामध्ये अशा घटना होतच राहतात बलात्कार बर का मग केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार असताना जे निर्भया कांड घडलं तेव्हा भारतीय जनता पक्षानं एकवीस दिवस संसद ठप्प केली होती आम्ही त्यात होतो दिल्लीसह देशातल्या अनेक रस्त्यांवरती कार्यकर्ते उतरले एका महिलेवर किंवा मुलींवर अत्याचार होणं अशा घटना यांना जर सामान्य वाटत असतील या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना तर लोकांनी रस्त्यावर ठोकलं पाहिजे काल राज्याचे गृहराज्यमंत्री असं म्हणत होते पत्रकार परिषदेत लक्षात कसं आलं त्यामुळे शांतपणे सुरू होता हे योगेश कदम गृहराज्यमंत्र्यांचे वक्तव्य आहे त्या मुलीनं म्हणे स्ट्रगल केलं नाही तिने शांतपणे होऊ दिलं सगळं आम्हाला कसं कळणार असं पोलीस खात्याचे राज्यमंत्री म्हणतात म्हणजे बलात्कारासारख्या किंवा महिलांवरून अत्याचारासंदर्भात या सरकारचे मंत्री किती असंवेदनशील आहे किती बेफिकीर आहे कोण म्हणते अशा घटना होत असतात मग बलात्काराला राजमान्यता सांगा मोदींना किंवा अमित शहा ज्या या देशामध्ये बलात्काराला आम्ही राजमान्यता आणि लोकमान्यता दिलेली आहे अशा घटना होतच असतात त्याच्याविषयी एवढा गोंधळ करण्याचं किंवा पोलीस कारवाईची मागणी करण्यासाठी लोकांनी रस्त्यावर उतरण्याचं कारण नाही हे सरकारनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं